Welcome student. आज आपण इयत्ता पहिलीमधील conversation हा पाठ बघणार आहोत. याचे लर्निंग आउटकम्स असे असतील. नंबर एक, student to use can and can't in a conversation. Number दोन, student to develop oral communication skill. Hi dear frog, can you swim? Frog says, yes, I can swim. Tiger says, hi dear lion, can you run? Lion says, yes, I can run. Parrot says, hello dear horse, can you fly? Horse says, no, I can't fly, but I can trot. Frog says, hello tortoise, can you hop? Tortoise says, no, I can't fly, but I can swim. Squirrel says, hi dear snake, can you hiss? Snake says, yes, I can hiss. Now repeat word after me. Frog, fish, tiger, lion, horse, parrot, tortoise, snake, squirrel. बालमित्रांनो, आता आपण जो घटक समजावून घेतला त्यावर हसत खेळत सराव करूया. यासाठी मी तुम्हाला व्हॉट्सअपवर लिंक पाठवेल. त्या लिंकवर क्लिक करून जशी ही मुलगी खेळते आहे तसा आपणही गेम खेळायचा आहे. चला तर मग आता आपण खेळूया आणि तुम्हाला पाठ किती समजला हे आपल्याला लक्षात येईल.
चला तर मुलांनो, आता आपल्याला आपण आत्ता जे प्राणी पाहिले त्यां ते प्राणी आणि त्यांची निवासस्थाने यांच्या जोड्या जुळवायच्या आहेत. हा पहा, हा आहे हॉर्स. हॉर्स राहतो तबेल्यामध्ये. आणि हा आहे टायगर. टायगर कुठे राहतो बरं? जंगलामध्ये. हा आहे पॅरट. पॅरट राहतो झाडावर. हा आहे फ्रॉग. फ्रॉग राहतो पाण्यामध्ये, तो जमिनीवरही राहतो बरं का. आणि हा आहे लॉयन. लॉयन राहतो गुहेमध्ये, त्याला आपण डेन म्हणतो. आणि हे आहे स्क्विरल. स्क्विरल राहते झाडाच्या डोलीमध्ये. आणि आता आपल्याला सबमिट आन्सर करायचे आहे. आपला गेम कंप्लीट झालेला आहे. आणि आता इथे आपला स्कोर आला आहे सहापैकी सहाही जोड्या बरोबर आलेल्या आहेत आणि तेही छप्पन सेकंदामध्ये.